कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या वतीनं बकरी ईद, मोहरम, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात लॉंग मार्च काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात दंगल काबू पथकाची प्रात्यक्षिकं करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, उपनिरीक्षक सागर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे संचलन करण्यात आलं. या संचलनासाठी राखीव पोलीस दलाची तुकडीही बोलावण्यात आली होती. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रविवारी सकाळी अकरा वाजता कुरुंदवाड पोलीस प्रशासनातर्फे तीन महिने सणांची पर्वणी सुरू होते. या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये, शांतता सुव्यवस्था राहावी या दृष्टिकोनातून पोलिसांच्या वतीनं खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस ठाण्यापासून संचालनाला सुरुवात झाली. दर्गा चौक, नवबाग रस्ता, सन्मित्र चौक, माळभाग, महाराणा प्रताप चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पालिका चौक ते पोलीस ठाणे असं संचलन करण्यात आलंय. औरवाड, तालुका शिरोळ या गावात ही संचलन करण्यात आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे लॉंग मार्च आल्यानंतर प्रात्यक्षिक सादर करत असताना घटनास्थळी जलदगती दलाने दाखल होऊन परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केले पाहिजेत, इतर विभागाची मदत कोणत्या वेळी घ्यायला हवी, अग्निशामक दलाने पाण्याचा मारा करून दगडफेक करणाऱ्या जमावाला तर लाठीमार व अश्रुधुराचा वापर करून कसे पांगवायचे, अशा दंगल काबूची रंगीत तालीम झाली. या प्रात्यक्षिकात अनिल चव्हाण, फारुख जमादार, संतोष सावळे, विवेक कराडे, सागर खाडे, ज्ञानदेव सानप, संतोष पुजारी, आशिष कांबळे, प्रियांका जगदाळे सावगावे आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते.